जय भवानी! ताई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, आवाज कुणाचा? अरे, ही ताकद कुणाची? जय शिवाजी! अन्ना साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लता ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी! जय शिवाजी!
2407 आडावद धानोरा विदगाव जळगाव.
जय भवानी!
गाडी नंबर 2407, आडावद धानोरा विदगाव JALGAON.
अरे, आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? जय भवानी!
असं असतं, असं म्हणतात लक्ष्मीच्या हाताने पूजा केली की लक्ष्मी होते. आमच्या एसटीला बरकत आली पाहिजे. एसटीला बरकत आल्याशिवाय कसं होईल? रोड घाण, तिघांना करायला.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अण्णा
करणार.
कोण आला भाऊ, कोण आला? अजून वाढून द्या गाड्या आम्हाला.
चालेल.
जय भवानी!
जय शिवाजी.
बढ़ो, लता ताई आगे बढ़ो, जय भवानी!
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी.
अरे.
होता होता. चला शिवराज पाटील, तुम्ही पूजा करून घ्या. राजू भाऊ पूजा करा, चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी! अण्णा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी! अरे, आवाज कुणाचा? अरे, ही ताकद कुणाची? जय भवानी! अण्णा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे.
ताई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?
ST महामंडळाच्या वतीने आपल्याला आधी 5 गाड्या आलेल्या होत्या डिझेलच्या, आता पुन्हा या डिझेलच्या 5 गाड्या आणि इलेक्ट्रॉनिकच्या 5 गाड्या अशा टोटल 15 गाड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिकच्या 5 ज्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी अजून Election स्टेशन जे आहे ते सुरू झालेलं नाही, त्या गाड्या येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण सुरू करणार आहोत. चोपड्या विभागामध्ये मध्य प्रदेशमधून येणारा जो माणूस आहे याला सुरक्षित कसं पोहोचवता येतील आणि आमच्या संपूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये, Maharashtra मध्ये आमची ST जात असताना जिला आपण लालपरी म्हणतो, एक आपल्या सर्वसामान्य माणसाची जीवनवाहिनी ज्याला म्हणता येईल अशी जीवनवाहिनी आपल्याकडे देत असताना आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आमचे पक्षाचे प्रमुख, त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादा आणि आपल्या ST महामंडळाचे जे मंत्री महोदय आहेत प्रतापजी सरनाईक, त्यांनी आम्हाला विशेष करून हे सहकार्य केलं. आमची मागणी होती आमदार लता सोनवणेंपासून, नंतर मी त्यांचा फॉलोअप घेतला आणि आज आपल्याला आनंद वाटतोय की या ठिकाणी आमच्या पालकमंत्री गुलाबरावजी पाटलांनी सहकार्य केलं, आदरणीय गिरीश भाऊंनी सहकार्य केलं, आदरणीय संजयजी सावकारांनी सहकार्य केलं. या बसेसच्या माध्यमातून काही बसेस कमी होत्या, काही नादुरुस्त झालेल्या होत्या. अशा वेळेला सर्व नियोजन करत असताना ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांवरती सुद्धा लोड येत होता आणि त्यांना सुद्धा अडचणींचा सामना करावा लागत होता. प्रवाशांना गाडी उशीर व्हायला लागली की प्रवासी त्यांच्याशी वादंग घालत होते. महत्त्वाचं म्हणजे आमच्या लहान मुलांचं थोडेसे हाल व्हायचे, मुला-मुलींचे शाळेचे वेळ चुकायची, काही वेळेला शाळा सुटल्यानंतर त्यांना घरी जाण्यासाठी वेळ लागत होता. हा सारा विचार करून आपण आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांकडनं या गाड्यांची मागणी सातत्याने लावून धरली आणि त्यांनी आम्हाला या गाड्या दिल्याबद्दल विशेष करून त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आपल्या चोपडा ST स्टँडबद्दल बोलायचं काय, महेंद्र पाटील आहे, श्याम भाऊ आहे, ते सर्व सहकारी ST महामंडळाचे कर्मचारी सातत्याने सर्वसामान्यांशी चांगल्या पद्धतीने वागतात. वागलाच नव्हे तर Maharashtra मध्ये आपलं ST महामंडळ हे पहिलं आलेलं होतं. हे आपल्या आनंदाचीच गोष्ट आहे की त्यांच्या प्रयत्नांनी आणि आपल्या सर्व प्रवाशांच्या प्रयत्नांनी आपल्या पूर्ण Maharashtra त एक नंबर येणारं हे ST stand आदिवासी भागात असल्यावर सुद्धा स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज झालेलं आहे. याचं श्रेय त्या कर्मचाऱ्यांना आणि आमच्या विशेष करून प्रवाशांना आहे की आमचे प्रवासी या ST आमच्या स्वतःच्या समजतात आणि त्याचप्रमाणे ST स्टँडसुद्धा आमचं समजतं. विशेष करून लहान मुलांचं, शाळेच्या मुलांचं मी जास्त कौतुक करतो की ते STला आपलंसं समजतात आणि ST सुद्धा त्यांच्या भविष्यामध्ये एक महत्त्वाचं कार्य करतात. वेळेवर शाळेवर पोहोचवणं, वेळेवर पुन्हा त्यांना घरी पोहोचवणं हे महत्त्वाचं काम STच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये होत राहतं.
ज्या गावापर्यंत कोणी साधा प्रायव्हेट व्हेकलवाला जात नाही, त्या गावापर्यंत ही आमची लालपरी जाते आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये मुख्य प्रवाहात आणण्याचं काम एसटीच्या माध्यमातून होत राहतं. भविष्यामध्ये अजून जर आपल्याला एसट्या कमी पडल्या तर आम्ही पुन्हा आदरणीय मंत्री महोदय सरनाईक साहेब यांच्याकडे विनंती करू. त्यांचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या या विनंतीला मान दिली आणि तातडीने आम्हाला या 15 बसेस गेल्या 4 महिन्यामध्ये या 15 बसेस आम्हाला उपलब्ध करून दिला. याबद्दल त्यांचा मी खूप मनापासून आभार मानतो. चोपड्याच्या जनतेच्या वतीने, लहान मुलांच्या वतीने, माझ्या वतीने, आमदार लता सोनवणे माजी आमदार यांच्या वतीने, आमच्या साऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने, घनश्यामभाऊ अग्रवाल असतील, आमचे नरेंद्र पाटील असतील, विकास भाऊ असतील, सारे पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो.